बातम्या आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती. मी तुम्हाला दररोज एक वेगळा विषय घेऊन, वेगळ्या मुलाखती घेऊन तुमच्या भेटीला येत असतो. आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबरचं चॅनल आहे. विषय कोणतेही असो, आम्ही तुम्हाला देधडे दाखवतो. गावखेड्यातले असो, शहरातले असो किंवा कुठलेही असो, शासकीय खाजगी विषय असला, कुठलाही विषय असला तर आम्ही त्याचं तुम्हाला थेट मुलाखती दाखवतो. आज मी तामरवाडी शहरात आहे आणि चौदा फेब्रुवारीला या पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये ड्रग्सची कारवाई करण्यात आली आणि त्याबाबत नेमकं चाललंय काय, या ड्रग्ज प्रकरणामध्ये पोलीस काय करतात, पोलिसाची काय भूमिका आहे आणि खरं प्रकरण काय आहे हे बाहेर काढण्यासाठी मी सतत वेगवेगळ्या विषयात तुम्हाला घेऊन जाणार आहे. काल मी तुम्हाला भाग एक दाखवला होता, आज प्रकरणाचा भाग दोन, तुळजापूर प्रकरणातला ड्रग्सचा भाग दुसरा आपण थेट आता बघणार आहेत. मी ज्या ठिकाणी उभा आहे ते तामरवाडी पोलीस ठाणा आहे आणि या तामरवाडी पोलीस ठाण्याच्या समोरच मी उभा आहे. आतमधले इथले इन्चार्ज आहेत सहाय्यक पोलीस निरीक्षक गोकुळ ठाकूर आहेत आतमध्ये. मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवणार आहे. मात्र सुरुवातीला मी तुम्हाला सांगतो, काल मी विषय दाखवला, आज दुसरा भाग दाखवणार आहे. मी या ड्रग्ज प्रकरणामध्ये नेमकं काय घडतंय, पोलीस काय करतात आणि आरोपी किती निष्पन्न झाले आहेत, मुद्देमाल किती निष्पन्न झालाय, काय प्रकरण खरं काय आहे, बघूया आपण थेट भाग दुसऱ्यामध्ये आतमध्ये जाऊ आणि गोकुळ ठाकूर आपल्यासोबत असणार आहेत. थेट आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. प्रकरणामध्ये नेमकं काय चाललंय, पोलिसांची प्रतिक्रिया, पोलिसांची काय भूमिका आहे, वेगवेगळ्या विषयात मी जे या संबंधित अधिकारी असतील किंवा जे कोणी पदाधिकारी असतील, कुठलेही असतील, मी तुम्हाला त्या पदाधिकाऱ्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन मुलाखती दाखवणार आहे. आतमध्ये जाऊ आपण आणि नेमकं तामरवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेला गुन्हा आणि याबाबत पोलीस करत असलेला तपास, पोलीस करत असलेली कारवाई पाहूया आपण थेट. चला बघा, प्रकरणामध्ये नेमकं काय चाललेलं आहे आणि तपास कसा सुरू आहे. तपास अधिकारी आपल्यासोबत आहेत. साहेब, काय सांगाल आता तुम्ही तपास करताय प्रकरणाचा, ड्रग्ज प्रकरणाचा? ड्रग्ज पकडलं, कोणत्या दिवशी पकडलं आणि किती मुद्देमाल जप्त करण्यात आला होता सुरुवातीला पहिल्या दिवशी?
चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अ, संध्याकाळी एल सी बीचे A P I Shri Kasar साहेब हे आमच्याकडे आले. त्यांनी आम्हाला माहिती दिली की त्यांना गोपनीय सूत्राकडून माहिती मिळाली आहे आणि अ, ती म गोपनीय सूत्राकडून माहिती मिळाली आहे की काही काही इसम हे एम डी पावडर ड्रग्सची तस्करी करत आहेत. त्यांना तसे अ, वरिष्ठांनी वरिष्ठाकडून माहिती मिळाली आहे, ती त्याच्यावर कारवाई करायची आहे, करिता आपण अ, आम्हाला मदत करावी, त्याकरता आमच्याकडे आले. मग आम्ही मी आणि माझी टीम आणि अ, आमचे कर्मचारी घेऊन जाण्यापूर्वी आम्ही माननीय अ, पोलीस अधीक्षक साहेब संजय जाधव साहेब यांना माहिती दिली की अशी अशी माहिती मिळाली आहे, एल सी बीची टीम आली आहे. तर त्यांनी त्या त्यांनी आम्हाला आदेश केले की तुम्ही त्यांच्यासोबत जाऊन कारवाई करावी. तशी माहिती आम्ही D S D P O Nilesh Deshmukh साहेब यांनासुद्धा दिली. त्यांनी पण आम्हाला आदेश दि आ- आदेशित केले की तुम्ही अ, संयुक्त कारवाई अ, जाऊन संयुक्त कारवाई करावी. त्या प त्याप्रमाणे आम्ही पुढे अ, तामलवाडी टोल नाक्याच्या पुढे जाऊन थांबलो. त्या ठिकाणी टो तामलवाडीच्या टोल नाक्याच्या पुढे जवळपास शंभर मीटर अंतरावरती होतो.
किती लांब होते पुढे?
त्या ठिकाणी
तुळजापूर साईडला होता का सोलापूर साईडला?
अ, तुळजापूर साईडला. हां, त्या ठिकाणी क सदरची कारवाई करण्यात आलेली आहे.
किती मुद्देमाल जप्त करण्यात आला होता, किती लोकांना आरोपींना ताब्यात घेण्यात आलं त्या दिवशी?
त्या दिवशी तीन तीन लोकांना ताब्यात घेण्यात आलं होतं आणि पहिल्या दिवशी जवळपास दहा लाख पंच्याहत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आलेला होता.
त्याच्यामध्ये ड्रग्ज किती पकडलं पहिल्या दिवशी?
ड्रग्स एकोणसाठ पुड्या होत्या, दोन लाख पंधरा हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला होता त्या दिवशी, सुरुवातीच्या दिवशी.
दोन लाख पंधरा हजार रुपये ड्रग्ज आणि इतर साहित्य मिळून तो दहा लाख पंच्याहत्तर हजाराचा मुद्देमाल जप्त पहिल्या दिवशी.
बरोबर, दहा लाख पंच्याहत्तर हजाराचा मुद्देमाल जप्त.
आणि कारवाई किती वेळ, कारवाई दाखल कधी, गुन्हा दाखल कधी झाला?
गुन्हा पहाटे साडेतीनच्या वा साडेतीन वाजेच्या सुमार झाला, जवळपास पंधरा तारखेच्या पहाटे साडेतीन साडेतीन वाजेच्या सुमारास गुन्हा दाखल झाला.
पंधरा तारखेच्या. अच्छा, त्याच्यानंतर तुम्ही तीन आरोपी आणि हे मुद्देमाल जप्त केल्यानंतर पुढं काय केलं त्याच्यात?
पुढे माननीय एस पी साहेब आणि डी वाय साहेब यांनी आम्हाला मा मार्गदर्शन केले, सदर गुन्ह्याचा तपास कसा करावा त्या त्यांनी मार्गदर्शन करून सूचना दिल्या. त्याप्रमाणे आम्ही सदरचा गुन्ह्याचा तपास चालू केला. त्या तपासादरम्यान सुरुवातीला तीन आरोपी यांच्याकडून माहिती मिळाली की हे जे ड्रग्स होते हे ड्रग्स एका महिलेकडून त्यांना दिले होते. त्या मग त्या पुढे तपासामध्ये असे जसं जसं निष्पन्न झाले त्याप्रमाणे आम्ही त्या महिलेला आरोपी अटक केलं, आरोपीला त्यांना अरेस्ट केली. त्या त्याच्यानंतर मुंबईमधला दुसरा एक व्यक्ती होता, त्यालासुद्धा अरेस्ट केली. असे जवळ जवळपास आम्ही आता आतापर्यंत एकूण दहा आरोपी यांना अटक करण्यात आलेली आहे.
दुसरे आरोपी कुठले आहेत अजून?
आता दुसरे आरोपी जे आहे सहा आरोपी एकूण या या गुन्ह्यामध्ये जो आज आज पावे तो सोळा आरोपी निष्पन्न झालेले आहेत. आणखी गुन्ह्याचा तपास चालू आहे, आणखी आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे.
सोळा आरोपीच्या सोळा आरोपी निष्पन्न झाल्यानंतर ताब्यात किती आरोपी घेण्यात आले?
ताब्यात आज पावे तो दहा आरोपी यांना अटक करण्यात आलेली आहेत.
फक्त दहा आरोपी अटक, दहा आरोपींना अटक केले आणि सहा आरोपीचं काय?
सहा आरोपीपैकी दोन आरोपीचे नावं निष्पन्न झालेले आहेत आणि चार आरोपी आहे ते गोपनीयरित्या माननीय कोर्टास कळविण्यात आलेले आहेत. हां,
आता पुढं हे तुम्ही एवढा मुद्देमाल, मग एकूण कारवाईमध्ये आज चौतीस दिवस झालं हे प्रकरण चालू आहे, तपास प्रकरण. चौतीस दिवसामध्ये किती मुद्देमाल जप्त करण्यात आला एकूण?
एकूण मुद्देमाल जवळपास तीस लाखाच्या आसपास मुद्देमाल जप्त करण्यात आले आहेत.
काही ड्रग्ज आणखीन पण जप्त केलं का दुसऱ्या ठिकाणावर?
हो, ड्रग्ससुद्धा जप्त करण्यात. तुळजापूर येथून चार आरोपी ताब्यात घेतले होते, त्यांच्याकडून ती तीन तीन आरोपीकडून ड्रग्ज जप्त करण्यात आले आहेत.
आणखीन आरोपी निष्पन्न होऊ शकतात त्याच्यामध्ये?
हो, आणखीन तपास चालू आहे, जसं तपासात निष्पन्न होईल तसं पुढील आदेशानुसार कारवाई करू.
किती दिवस लागतील तपासायला अजून काय तसं काही सांगता येत नाही?
सांगता येत नाही असं काही.
सांगता येत नाही. बरं, मला सांगा आता की ही जी कारवाई आहे ही कारवाई करण्यात आली, मात्र आता पुढं नागरिकांना वाटतंय की हे ड्रग्ज प्रकरणाचं पाळेमुळे उखडून काढावे, काही संशयित आरोपी असतील तर त्यांना ताब्यात घेऊन सखोल चौकशी करून त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करावा, असं काही लोकांचं म्हणणं आहे. तुम्ही काय आवाहन कराल लोकांना?
लोकांना आम्ही असे आवाहन करतो की की लोकांनी या ड्रग्सच्या अनुषंगाने जी काही माहिती असेल ती मान ती माहिती माननीय पोलीस अधीक्षक साहेब जा संजय जाधव साहेब यांना यांना कळवावी किंवा आम्हाला कळवावी. आम्ही त्यांचे नाव गोपनीयरित्या गोपनीय ठेवू, कोणाला माहिती हे करणार नाही.
अच्छा, बघा इथं तामरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गोकुळ ठाकूर हे या प्रकरणाचा तपास करतात. ड्रग्ज प्रकरण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गाजलं आणि या ड्रग्ज प्रकरणामध्ये पोलीस काय करतात, नेमकं चाललंय काय, हे सत्य दाखवण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करतोय. या प्रकरणामध्ये संबंधित कोणी आणखीन अधिकारी असतील किंवा इतर कोणी व्यक्ती असतील तर मी तुम्हाला त्या त्या ठिकाणी सुद्धा जाऊन त्यांच्यासुद्धा प्रतिक्रिया दाखवणार आहे. चौदा फेब्रुवारी रोजी एल सी बीच्या पोलिसांना खबर मिळाली आणि त्या अनुषंगाने त्यांनी इथं तामलवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये सापळा रचला. त्यांच्यासोबत तामलवाडी पोलीस ठाण्याचे गोकुळ ठाकूर यांचं पथक, पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी आहेत ते, त्यांच्या पथकानं दोन्ही मिळून संयुक्त कारवाई इथं करण्यात आली. पहिल्या दिवशी तब्बल दहा लाख पंच्याहत्तर हजाराचा मुद्देमाल आणि ड्रग्ज एकूण म्हणजे ड्रग्जसहित हे दहा लाख पंच्याहत्तर हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तीन आरोपींना सुरुवातीला ताब्यात घेण्यात आलं. त्याच्यानंतर तपासामध्ये एक महिला, इतर आरोपी असे एकूण दहा आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. सहा आरोपीपैकी दोन आरोपीचे नावंसुद्धा जाहीर करण्यात आलेले आहेत आणि चार आरोपी कोर्टामध्ये चार आरोपीचे गोपनीय नावं देण्यात आलेले आहेत. एकूण प्रकरणाचा तपास कसा सुरू आहे आणि नागरिकांना काय आवाहन केलं मी तुम्हाला सांगितलं. जर कोणाला ड्रग्ज प्रकरणामध्ये अधिकची माहिती असेल तर तुम्ही थेट तामलवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गोकुळ ठाकूर यांना भेटू शकता किंवा पोलीस अधीक्षकांना सुद्धा भेटू शकता, असं त्यांनी नागरिकांना आवाहन केलेलं आहे. प्रकरणाचा भाग दुसरा याबद्दल काय वाटते तुम्हाला नक्की कळवा. मी तुम्हाला खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, तामलवाडी, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव. मी तुम्हाला या ड्रग्जच्या प्रकरणामध्ये दररोज एक वेगळा भाग भाग दाखवणार आहे. आज दुसरा भाग थांबूया इथं आपण आता.